नमस्कार, अन्नपूर्णा चॅनेलवर आपलं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण मिक्सरचा वापर न करता नॅचरल पद्धतीने आमरस कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर त्यासाठी इथे मी आंबे अर्धा तास मिठाच्या पाण्यामध्ये भिजत ठेवले होते, जेणेकरून त्याच्यातील हीट निघून जाईल व आंब्याचा चीकही निघून जातो. तर इथे मी 3 आंब्याचा रस बनवणार आहे. आंबे स्वच्छ धुवून घेतले आहेत व नंतर मी हे आंबे कट करून घेणार आहे. तर इथे मी सर्व आंबे कट करून घेत आहे व इथे मिक्सरचा अजिबात वापर करणार नाही, शिवाय लाईटचाही वापर करणार नाही. एकदम नैसर्गिक पद्धतीने आंब्याचा रस बनवणार आहे. पूर्वी लोक मिक्सरचा वापर न करता अशा पद्धतीने पारंपरिक पद्धतीने रस बनवत होते. तर एकदा अशा पद्धतीने नक्की करून पहा, चवीला एकदम असा रस छान लागतो व रस काळा पडू नये यासाठी आंब्याचा रस नेहमी काचेच्या भांड्यामध्ये बनवावा. जर धातूच्या भांड्यामध्ये बनवला तर रासायनिक प्रक्रिया होऊन रस काळा पडतो. तर इथे मी पुरणाची चाळण असते तिचा वापर करून रस बनवत आहे. अशा पद्धतीने चाळण ठेवून त्याच्यावर मी आंबे हे असे रगडून घेत आहे व सहज हा रस भांड्यामध्ये खाली पडत आहे. तर ही चाळणीची ट्रिक तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा व पुढे मी आमरस काळा पडू नये यासाठी एक नॅचरलच पदार्थ वापरणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अशा पद्धतीने सर्व आंब्याचा मी रस काढून घेत आहे. अगदी सहज 5 मिनिटात आपला रस बनवून तयार होतो, तेही मिक्सरचा वापर न करता. तर पाहू शकता सहज आपला रस भांड्यामध्ये पडत आहे, कसलीही झंझट नाही, शिवाय भांडीसुद्धा जास्त भरवायची गरज नाही. पाहू शकता सर्व रस इथे मी काढून घेतला आहे. आंबे कितपत गोड किंवा आंबट आहेत त्याच्यानुसार तुम्ही इथे साखरेचा वापर करू शकता. व इथे मी आमरस जास्त घट्ट वाटत आहे त्यासाठी थोडंसं पाणी व चवीप्रमाणे थोडंसं मीठ घातलं आहे व कोया व्यवस्थित चोळून घेत आहे. तर तुम्ही सुद्धा एकदा अशा पद्धतीने आमरस बनवून पहा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
तर इथे आपला आमरस खाण्यासाठी तयार आहे व शेवटी आमरस आंबे किती गोड आहे त्याच्यानुसार मी इथे साखर वापरणार आहे. पाहू शकता इथे आपला आंब्याचा रस एकदम छान झाला आहे. चाळणीतून सहज हा रस पडतो. तर एकदा अशा पद्धतीने नक्की बनवून पहा. व आंब्याचा रस काळा पडू नये यासाठी इथे मी आंब्याची एक कोय या रसामध्ये घालणार आहे, जेणेकरून रस हा अजिबात काळा पडत नाही. व इथे मी आंबे गोड असल्यामुळे फक्त 2 चमचे साखर वापरणार आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथे पिठी साखर यूज केली तरीसुद्धा चालते. व इथे मी आंब्याची एक कोय रसामध्ये घालणार आहे, त्यामुळे आंब्याचा रस हा जास्त वेळ राहिला तरी अजिबात काळा पडत नाही. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.